ત્રણ વાર ડૂબકી મરાવજો, પછી પધરાવજો.
आजकाल लोकांना असं झालेलं आहे की फक्त आणि फक्त सोशल मीडियाच्या नादात आणि काही लाईक्स मिळवण्याच्या नादात हे सण साजरे करतात. आता गुजरातमधून अशी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की सर्वांच्या अंगावर काटा येईल. या घटनेमध्ये गणपती विसर्जन करतेवेळी काका पुतण्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालेला आहे. गुजरातमधील राजकोट धरणात गणेश विसर्जनावेळी ही घटना घडलेली आहे. राजकोटमध्ये शहरातील कोठारिया रोडवर असलेल्या मणीनगर सोसायटीतील रहिवाशांसोबत ही घटना घडली. विसर्जन सोहळ्यासाठी आजी धरणाजवळ सोसायटीतील रहिवासी जमले होते. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी तीन जण नदीत गेले. यामध्ये काका पुतण्याचा समावेश होता. आता या दोघांना पोहता सुद्धा येत नाही. मागून एक महिला त्यांचा व्हिडिओ काढण्यात दंग आहे. जसजसे ते पाण्यात पुढे जातात तसतसे ते बुडू लागतात. यामध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे, म्हणजेच काका पुतण्याचा मृत्यू झालेला आहे. सोशल मीडियाच्या नादात काही दिवसांनी हे सण आणि आपली संस्कृती एक दिवस नक्कीच नष्ट करणार, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घेतली पाहिजे.